दातावर पाटे कॉल फुल क्वालिटीमध्ये होंडी पाटे शिंग नसलेली प्युअर बिटल. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मंगळवारी उपलब्ध होणार आहे. फिमेल आहे क्वालिटीमध्ये, कोणाला हवी असेल तर साडेतीन महिने लोड असलेली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये फुल क्वालिटीमधली फिमेल आहे. कानाची लेंथ वगैरे चांगली आहे. आदन पाटे जबरदस्त क्वालिटीमध्ये, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही पूर्ण क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल मित्रांनो. इ- इकडे पाहायला लाव तिला. क्वालिटीमध्ये मेल आहे फुल क्वालिटीमध्ये. हा चव्हाण गोट फार्मवरती चार पाच दिवसामध्ये येणार आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. हा क्वालिटीमधला पूर्ण जेड ब्लॅक मेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. दातावर पाटी क्वालिटीमध्ये लोहा कलरमध्ये कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. घुमा उसको. चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पाट खरेदी करू शकता. असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. पूर्णपणे क्वालिटीमधले दोन्ही बोकड तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळतील मित्रांनो. फुल क्वालिटीमधला जोड आहे, पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्ही. कानाची लेंथ व्हाईट आईजमध्ये आणि एकदम सारखे ब्रीडर आहेत. फुल क्वालिटीमधले ब्रीडर हे तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होतील आणि चव्हाण गोट फार्मवरती आपल्याला मिळून जातील मित्रांनो. डाल दो भाई, इनका अंदर डाल दो. दोन दातावर फिमेल आहे क्वालिटीमध्ये, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. क्वालिटीमध्ये सात महिन्याचा मेल आहे, कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. फिमेल आहे कॉन्टॅक्ट क्वालिटीमध्ये, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. त्या कलरमध्ये फिमेल आहे दोन दातावर, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दत पाटे क्वालिटीमध्ये पाटे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही पाट चव्हाण गोट फार्मवर मिळून जाईल. दोन दातावर फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. इधर घुमाओ उसको, इधर घुमाओ. चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, तुम्हाला ही चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. इले पकडो, दंडा पकडो, मारो उसको, मारो थोडा. चलो. चार दातावर फिमेल आहे, लोड फिमेल आहे, एक महिना खाली व्हायला म्हणजे व्हायला टाइम. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे फुल कलरमध्ये, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही आदन फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. दोन दातावर पाटे जबरदस्त क्वालिटीमध्ये, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. डाल दो. क्वालिटीमध्ये फिमेल आहे, फुल कानाची लेंथ वगैरे, एक दात तोड काढलाय. कोणाला हवे असेल तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दोन दातावर फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये, कोणाला हवे असेल आदंत पाटे आदत, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. फुल क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. एक दात काढला तशी.
एक दांत
क्वालिटीमध्ये फिमेल आहे, चव्हाण गोट फार्मवरती फिमेल तुम्हाला उपलब्ध होईल. प्युअर क्वालिटीमध्ये आदंत पाटे, दो दात पे पाटे, दो दात.
हाँ, दो दांत पे,
क्वालिटीमध्ये फिमेल आहे, क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर आदंत फिमेल आहे तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्म मिळून जाईल. खिरी पाटे क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. क्वालिटीमध्ये आनंद पाटे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. डाल दो अंदर. दातावर फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल.
दोन दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, उंची कानाची लेंथ जबरदस्त आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. फिरवा एकदा. फुल क्वालिटीमध्ये फिमेल पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आदत फिमेल आहे फुल कलरमध्ये. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करा, ही मिळून जाईल. आदत फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये, कानाची लेंथ जबरदस्त आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करा, ही फिमेल मिळून जाईल. मध्ये फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये, आदन फिमेल आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करा, ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. दोन दातावर शेरा कलरमध्ये फिमेल आहे, फुल क्वालिटीमधली फिमेल आहे, हाईट पण जबरदस्त आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करा, ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. दातावर फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, ही क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळेल. दातावर फिमेल आहे क्वालिटीमध्ये, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, चव्हाण गोट फार्मवरती फिमेल तुम्हाला मिळून जाईल. दोन दातावर पाट आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. पाट आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. क्वालिटीमध्ये फिमेल दोन दातावर फुल क्वालिटीमधली फिमेल आहे, कानाची लेंथ वगैरे चांगली जबरदस्त आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. फिरवा तिला एकदा, चव्हाण गोट फार्मवरती फिमेल मिळून जाईल. क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दोन दातावर फिमेल आहे. क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही कानाची फुल लेंथ असली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध. आदन फिमेल आहे, आदन फिमेल आहे, कोणाला हवा असेल आठ ते नऊ महिने वयाचा तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, हा मेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. खवा कलरमध्ये फिमेल आहे आदन, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. मध्ये फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. उसको घुमाव ना एक बार. कलरमध्ये फिमेल आहे फुल क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, ही फिमेल तुम्हाला मिळून जाईल. क्वालिटीमध्ये ब्लॅक फिमेल कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दो दात पे ना
अदंत में अदंत में
आदन फिमेल आहे, आदत क्वालिटीमध्ये तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून खरेदी खरेदी करू शकता. क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. पूर्ण क्वालिटीमध्ये फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार. आदत फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. कान कान छान कान छोडतो नाही तर का भाई. क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे.
ये हाथ में
पण व्हाईट फिमेल आहे क्वालिटीमध्ये, आदत कानाची लेंथ जबरदस्त आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. क्वालिटीमध्ये होंडी फिमेल आहे, बिटल प्युअर, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. किती दात पे
अंदाज है.
आदत फिमेल आहे, कचनी कलरमध्ये फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. मक्का चिनी कलरमध्ये फिमेल आहे आदत, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. कलरमध्ये फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. क्वालिटीमध्ये आदत फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे.
आदत फिमेल आहे क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे. कानाची लेंथ, रोमन नोज, व्हाईट आईजमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे मित्रांनो. कलरमध्ये फिमेल आहे. कोणाला हवे असेल, आदत फिमेल आहे, तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. छोड दो उसको, छोड थोडा थोडा छोड थोडा थोडा छोडो यार उसको.
अरे बीस बारी ले गया तेरे मैं।
तर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती फिमेल उपलब्ध होणार आहे मित्रांनो. क्वालिटीमध्ये फिमेल पाहू शकता तुम्ही. झेड ब्लॅकमध्ये फिमेल आहे. कानाची लेंथ जबरदस्त आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. ठीक आहे, चलो. आदत फिमेल जबरदस्त क्वालिटीमध्ये लोहा कलरमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. जबरदस्त कानाची लेंथ असलेली फिमेल पाहू शकता. आदत फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. तुम्हाला ही फिमेल चव्हाण गोट फार्मवर मिळून जाईल. फिमेल आहे आदत. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. हम्म. चार महिने व्हायचा ब्रीडर आहे. जबरदस्त आहे क्वालिटीमध्ये, पूर्णपणे ब्लॅक. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. हा ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. हम्म. आदत फिमेल आहे कलरमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये. तसंच पाटे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. टॉप क्वालिटीमध्ये फिमेल पाहू शकता तुम्ही. आपली खरेदी अशी आहे का ज्या पन्नास लोक कंटिन्यू पाहत राहतात, एवढी जबरदस्त क्वालिटीमधली फिमेल आपण आता खरेदी केलेली आहे मित्रांनो. इथं सुद्धा खरेदी केल्यानंतर जवळजवळ पन्नास लोक त्या, त्या पाठीकडे पाहत राहतात. पाहू शकता तुम्ही.
ਆਹ ਕਿਹੜੀ ਬੋਲੀ ਹੈ?
हे मराठी मराठी
कैसे बोल रहे हो?
आजच पाठी जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. फिमेल ही आता पंजाबमध्ये खरेदी केलेली आहे. चव्हाण गोट फार्मवरती आठ दिवसामध्ये उपलब्ध होईल. आजच पाटे कानाची लेंथ जबरदस्त आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. क्वालिटीमधली फिमेल आहे. आजच पाटे पूर्णपणे ब्लॅक. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. आजच पाटे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. कलरमध्ये फिमेल आहे फुल. पाठवा तिला. दोन दातावर फिमेल आहे, पूर्णपणे ब्लॅक. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. आजच फिमेल आहे. कोणाला हवे असेल पूर्ण ब्लॅकमध्ये तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. क्वालिटीमध्ये फिमेल आहे. चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे मित्रांनो. आजच पाटे कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे मित्रांनो. आजच मध्ये पाट आहे ब्लॅक कलरमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. फुल क्वालिटीमधली पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे. दोन दातावर पाट आहे. जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे.